हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी मराठी नववर्षाची सुरुवात होते. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर त्यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं, नवीन वस्तूंची खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. पण या गुढीपाडव्याच्या दिवशी काही महत्त्वाचे नियम सुद्धा पाळले जातात. जर या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या हातून काही चुका झाल्या तर आपल्याला वर्षभर अडचणींना सामोरं जावं लागतं. तसेच वर्षभर आपल्या मागे संकट, अडचणी, अडथळे हे लागत असतात. आणि म्हणूनच उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला कोणालाही घरातल्या या चार वस्तू अजिबात द्यायच्या नाहीयेत. तसेच या दिवशी घरोघरी गुढी उभारून गुढीची पूजा केली जाते. जेव्हा आपण ही गुढी उभारणार आहे तर तेव्हा त्या गुढीला चुकूनही या रंगाची साडी नेसू नका. नव्याण्णव टक्के लोकांना या गोष्टी अजूनही माहिती नाहीत. नाही तर घरातनं लक्ष्मी ही काढता पाय घेईल, घरात गरिबी येईल आणि वर्षभर आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागेल. तर अशा कोणत्या वस्तू आपल्याला द्यायच्या नाहीये, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी ही गुढीला चुकूनही बांधायची नाहीये, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा साजरा करून करत असतो. तर या दिवशी विजयाचं प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते आणि या गुढीला आपण साडी नेसवत असतो. पण गुढीला शक्यतो नवी कोरी न धुतलेली साडी, न वापरलेली साडी नेसवावी. कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी असेल तर ती साडी चुकूनही नेसवू नये. तसेच गुढीला साडी नेसवताना चुकूनही काळ्या रंगाची साडी नेसवू नये. काळा रंग हा अशुभ मानला जातो. खरं तर गुढी उभारण्यासाठी कोणत्याही शुभ मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नसते, कारण हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. सकाळी आपल्याला जेव्हा सूर्योदय होतो तर त्यावेळेस शक्य नाही झालं तर सकाळी जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता. कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणारे प्रजापती लहरी असतात तर ती सात्विक ऊर्जा असते, तर ती जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळत असते आणि ती सात्विक ऊर्जा गुढीवर ठेवलेला जो पालथा ठेवलेला कलश असतो, तांब्या असतो, तर तो तांब्या सगळी ऊर्जा खेचून घेत असतो. म्हणून सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबतच गुढी हे उभी करायची असते.
दिवसभर ती सात्विक ऊर्जा त्या प्रजापती लहरी तो कलश जो असतो तर त्यामध्ये तो खेचून ठेवत असतो. तर नंतर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर गुढी ही उतरवायची असते. गुढी उतरवल्यानंतर ज्या तांब्यातून प्रजापती लहरी सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत तर त्यामध्ये आपल्याला आपल्या घरातील एखादं साठवणीचं धान्य ठेवायचं असतं. गुढी पाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसंच आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर ते साठवणीचं धान्य आहे तर त्यामध्ये ते परत टाकायचं असतं, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होते. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न राहते. गुढीला नेसण्यासाठी तुम्ही केशरी, लाल, पिवळा, हिरवा या रंगाची साडी ही नेसू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या, गुढीला चुकूनही पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही किंवा काळ्या रंगाची साडी नेसवण्याचा प्रयत्न करू नका, ते अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील काही ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीयेत. तुम्हाला तुमची कितीही जवळची एखादी व्यक्ती असेल, तिने तुम्हाला कितीही आग्रह केला तरी सुद्धा या दिवशी घरातल्या या ज्या चार वस्तू आहेत तर त्या तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीत. तर काय होतं बघा, घरातील लक्ष्मी जी आहे तर ती कायमची निघून जाते आणि घरात सतत आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे दही. गुढीपाडव्याच्या दिवशी दही हे कोणाला देऊ नये. दही हे लक्ष्मीकारक मानलं जातं. या दिवशी आपण दही जर कोणाला दिलं तर घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणं निर्माण होत असतात. यानंतर पुढील वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे लक्ष्मीकारक मानलं जातं. मिठाला लक्ष्मी म्हटलं जातं. मीठ गुढीपाडव्यालाच नाही तर इतर दिवशी सुद्धा कोणालाही देऊ नये. तसेच घरातलं मीठ हे कधीही संपू देऊ नये असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी तुमच्या शेजारच्या एखादी व्यक्ती आली आणि तुम्हाला म्हणाली की थोडंसं मीठ द्या, तर चुकूनही या दिवशी तुम्हाला मीठ हे द्यायचं नाही, नाहीतर तुमच्या घरातली लक्ष्मी ही कायमची निघून जाईल. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धणे. तर या दिवशी पहा, सोने चांदी खरेदी करण्यासोबतच घरामध्ये काही वस्तूंची खरेदी केली जाते, तर ज्या लक्ष्मीकारक वस्तू असतात जसं की धणे, धणे, हळद, मीठ यासारख्या ज्या वस्तू आहेत तर या गुढीपाडव्याला खरेदी केल्या जातात. धणे जे असतात तर ते धणासारखे मानले जातात आणि या दिवशी आपल्या घरातले धणे कोणालाही दिले जात नाहीत. त्यामुळे घरातली लक्ष्मी आपण इतरांना देत असतो असं म्हटलं जातं. तर म्हणून या दिवशी चुकूनही धणे जे आहे तर ते कोणालाही द्यायचे नाही. तसंच या दिवशी आपल्या घरातनं हळद जी आहे तर ती सुद्धा कोणालाही देऊ नये. हळद जी आहे तर ती लक्ष्मीकारक मानली जाते. तर या दिवशी हळदीला खूप महत्व आहे आणि म्हणून या दिवशी घरातनं हळद ही सुद्धा कोणालाही दिली जात नाही. तर या ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्याला घरातनं कोणालाही चुकूनही द्यायच्या नाहीयेत. गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं चांदी नवीन वस्त्र खरेदी करण्याला खूप महत्व आहे, पण या वस्तू खरेदी करण्यासोबतच काही नियम सुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. या दिवशी चुकूनही तुम्हाला सेकंड हँड वस्तू ज्या आहेत तर त्या विकत घ्यायच्या नाहीत आणि या दिवशी फक्त नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, जुन्या वस्तूंची खरेदी केली जात नाही, नाहीतर घरामध्ये नकारात्मक ऊर्जाही वाढत असते. म्हणून या दिवशी सेकंड हँड वस्तूंची खरेदी तुम्ही अजिबात करू नका.
तसेच या शुभ मुहूर्तावरती लोखंडाची खरेदी सुद्धा केली जात नाही, म्हणून या दिवशी घरामध्ये चुकूनही लोखंड जे आहे तर ते खरेदी करून आणू नका. या दिवशी तुम्हाला घरामध्ये काही उपायांसोबतच काही महत्त्वाच्या सेवा सुद्धा करायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त तुम्हाला जप हा करायचा आहे. तर या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.